दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. तुमच्या मुलांची प्रगती होण्यासाठी निलेश आणि नितेश राणे यांची गरज आहे. खासदार हा उच्च शिक्षित असला पाहिजे, त्यामुळे शिवसेनेच्या खासदाराला घरी बसवा आणि निलेश राणेंना लोकसभेत पाठवा असं आवाहन माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी केलंय. पाहुयात कुडाळ पिंगुळी येथील सभेत काय म्हणाले नारायण राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आज पिंगुळीमध्ये ही सभा व्हावी, अनेक लोकांची मागणी होती की आम्हाला पिंगुळीमध्ये सभा हवी आणि त्यांच्या मागणीची पूर्तता करत असतानाच आम्ही या ठिकाणी ही सभा जाहीर केली आणि आज सभा होत आहे. बंधू भगिनीनो, येणारी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र स्वाभिमान पक्षामध्ये स्पर्धा लागली आहे. प्रत्येक गाव, प्रत्येक विभाग, प्रत्येक तालुका आणि जिल्हा, रत्नागिरी सिंधुदुर्ग की कोण जास्त मतं मिळवून देतो याच्यामध्ये स्पर्धा आहे. प्रत्येक मला ग्वाही देत आहेत, दादा सगळ्यात हायेस्ट मत मी देणार. मी बोललो किती देणार? नाही नाही, हायेस्ट देणार, किती देणार ते मात्र सांगत नाही. पण स्पर्धा लागणं चांगली गोष्ट आहे. यावरून आज स्पष्ट झालं आहे, आमचे कार्यकर्ते उत्साही आहेत, आमचे कार्यकर्ते जोरात आहेत, प्रचार जोरात करतायत आणि म्हणूनच आम्हाला खात्री आहे की 23 एप्रिल रोजी होणाऱ्या निवडणुकीतील निवडणूक 23 मे रोजी होणाऱ्या निकालामध्ये आमचे उमेदवार निलेश राणे विजयी होतील याबद्दल मनामध्ये कोणतीही शंका नाही. तशी परिस्थिती पण आहे. आमच्या विरोधात शिवसेनेचे उमेदवार आहेत, प्रचार त्यांचाही सुरू आहे. काल पैसे वाटताना पकडलं उमेदवारांना. सरळ आता लढत द्यायची हिंमत नाही त्यांची, हिंमत नाही. आता पैसे वाटाविषयी वाटत जास्त आले ना. 5 वर्षात कोणतंही काम विकासाचं केलं नाही, पैसे कमवायचं काम केलं, ते मिळवलेले पैसे वाट. बांधवांनो, एक तुम्हाला प्रश्न विचारतो मी. मागील 5 वर्षात या पिंगोळीमध्ये, या कुडाळमध्ये, या पंचक्रोशीमध्ये या खासदाराने कोणतं विकासाचं काम केलं? कोणत्या नागरी सुविधा दिल्या, पायाभूत सुविधा कोणत्या दिल्या त्यांनी सांगावं आणि मत मागावी. रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, गार्डन, स्टेडियम, वाचनालय वगैरे दिल्या का? यातलं काही दिलं? बांधवांना, त्यांनी कोणतं विकास काम केलं? आज जिल्ह्यात अनेक समस्या आहेत. 2014 साली हेच लोक निवडणूक लढताना अनेक आश्वासनं दिली, अनेक हँडबिल काढली, जाहीरनामे दिले आणि काय सांगत होते की आम्ही महागाई कमी करू. शिवसेनेचे उद्धव ठाकरे सांगत होते आम्ही 7-12 कोरा करू. मी एका ठिकाणी विचारलं त्याला, कोरा करू म्हणजे काय, रबर घेऊन बसलाय काय खोडत कोरा करायला? 7-12 कोरा करू. उद्धव ठाकरेला माहितीये कसा करतात तो? त्या 7-12वरचं कर्ज माफ कोण करणार? 5 वर्ष शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं काय? 7-12 कोरा केला, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. आजही आत्महत्या होत आहेत. मागच्या आठवड्यात उद्धव ठाकरेच्या एका सभेमध्ये एक शेतकऱ्याने येऊन आत्महत्या केली. जनाची नाही मनाची असेल तर त्या माफी मागच्या कुटुंबाची. बांधव, कोणती आश्वासनं पूर्ण केली सांगा मला. चला आत्ताच जाऊ द्या 5 वर्षात. शिवसेनेला स्थापन होऊन 53 वर्ष झाली, 1-2 नाही 53 वर्ष झाली. स्लोगन आहे त्यांचं, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी शिवसेना. मग सांगा, या शिवसेनेने मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी काय केलं? मुंबई जन्म झाला शिवसेनेचा, ज्या दिवशी जन्म झाला, ज्या वर्षी 1966, 19 जून 1966 रोजी त्यावेळेला मुंबईमध्ये मराठी माणसं 60% होती, 60%. आणि आज मुंबईतल्या मराठी माणसाची टक्केवारी विचारली 18% आहे. 60 कुठे, 60 कुठे आणि 18% कुठे, सांगा मला. हे जे कमी टक्केवारी होत होती तर शिवसेना काय पाहत होती का? अरे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी तुम्ही ना मराठी माणसाला न्याय मिळवून देणार आहात ना? मराठी माणसाचं कल्याण करायला पक्ष काढला ना, का मातोश्रीच्या कल्याणासाठी पक्ष काढला? सांगा मला. बांधवानो, या 53 वर्षामध्ये मराठी माणूस अधोगतीकडे गेला. मुंबईतला माणूस कल्याण, डोंबिवली, बदलापूर, वसई एवढं लांब गेला, मुंबईपासून 3 तासावर गेला. मुंबईतली घरं विकून गिरण्या बंद झाल्या. गिरण्या बंद झाल्यावर घरही सोडली आणि मुंबईच्या बाहेर गेले, काही गावी आले. यांना थांबवण्याचं, गिरण्या बंद होण्याचं थांबवलं का नाही शिवसेनेने? का नाही मालकांना सांगितलं गिरण्या बंद करू नका? उलट पार्टनर झाले उद्धव ठाकरे. उलट गिरण्या विकत घ्यायचं काम शिवसेनेच्या नेत्यांनी केलं. कोहिनूर कोणी घेतली? मनोहर जोशींनी घेतली. मराठी माणूस उद्ध्वस्त होतोय, तडीपार होतोय, दुसऱ्या बाजूला प्रॉपर्टी बनवताय आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी. सांगा बांधवांनो, कोणतं काम केलं? ज्या कोकणी तरुणाने मी शिवसेनेला तारलं, शिवसेना वाढवली, कोकणी तरुणच शिवसेनेत गेले ना आमच्यासारखे. मी 16 वर्षाचा होतो तर शिवसेनेत. मराठी माणसाला न्याय मिळेल या भावनेतून, या ईर्ष्येतून मी गेलो. पण काय झालं, मी पाहिलं जवळून 39 वर्ष शिवसेनेत मराठी माणसाचं हित होत नाहीये, हे स्वतःचं हित साधलं जात आहे. मराठी माणूस महागाईमध्ये भरडला जातोय, नोकऱ्या नाही म्हणून तडीपार होतोय. त्याला कोण जबाब, कोण जबाब? आणि बांधवांनो, म्हणूनच आज अधोगतीकडे चाललाय. आज कारखाने बंद होत आहेत. 4 दिवस झाले जेट कंपनी बंद झाली, विमान वाहतूक. जगामध्ये जेटची विमानं जगभर प्रवाशाला घेऊन जायची. किती कामगार आहेत माहितीये? 25,000 कामगार आहेत. 25,000 बेकार झाले. ही BSNL ची मोबाईलची कंपनी 60,000 कामगार आहेत, लवकरच ही बंद होणार. याची सत्ता मागील 5 वर्ष झाल्यापासून जवळपास 3.5 कोटी लोक बेकार झाले. 2 कोटी लोकांना मुला मुलींना नोकऱ्या देऊ म्हणून आश्वासन दिलं होतं शिवसेनेने. 2 कोटी नोकऱ्या जाऊ द्या, उलट उलट काय 3.5 कोटी बेकार, वाढते बेकारी. बेकार लोकांनी काय करावं, कुठे जावं, रोजगार कुठे आहे, नोकऱ्या कुठे आहे? नोटबंदीनंतर कारखाने फटाफट बंद होत आहे. याला कोण जबाबदार? शिवसेना जबाबदार नाही का? सत्तेत आहे, महाराष्ट्रात आहे, केंद्रात आहे. या जिल्ह्यामध्ये आमदार खासदार कोणाचे आहे? शिवसेनेचे आहे. रत्नागिरीमध्ये आमदार खासदार मंत्री कोणाचे आहे? शिवसेनेचे आहे. हो, मी पण या ठिकाणचा, या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. मीही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात अनेक वर्ष मंत्री होतो, मुख्यमंत्री होतो. मी या महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचं काम केलं, या राज्याचं दरडोई उत्पन्न वाढवण्याचं काम केलं, बेकारी जावी म्हणून मी काम केलं. गरीब आदिवासी मागासवर्गीय यांना 2 रुपये किलोनी अन्न तांदूळ आणि गहू देण्याची योजना मी केली. 2 रुपये. लोक उपयोगी, जनहिताच्या उपयोगी अनेक योजना केल्या, अनेक योजना. यांनी काय केलं सांगावं अशी एखादी योजना की जनतेला मदत होते, लोक चांगलं जीवन जगू शकतात. आज रेशनवर काय परिस्थिती? इथे असतील रेशनची दुकानं बाजारपेठेत, रॉकेल मिळतं का विचारा, धान्य मिळतं का विचारा, आलं तर किती दिवसांनी येतं, अंगठा लावल्याशिवाय धान्य मिळतं का? पूर्वी मिळायचं, आता 80 वर्षाच्या वृद्धांनाही स्वतः जावं लागतं. काला अंगठ्याचा थंब लावा लागतो, अंगठा लाव तरच धान्य मिळते. पूर्वी असं नव्हतं बांधव. हे बदल का झाले? लोकांना त्रस्त करायचं काम चाललंय. उलाढाल नाही, कुठल्याही दुकानदाराला विचारा, 5 वर्षापूर्वी जी उलाढाल, जो व्यवसाय व्हायचा त्याचा अर्धा पण व्यवसाय होत नाही, एक चतुर्थांश व्यवसाय होतो. कशी दुकानं चालवावी, कसा व्यवसाय चालवावा, कसं पोट भरायचं, हा प्रश्न आज जनतेला आहे, जनतेला.
मग ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी महत्वाची आहे. हे गांभीर्याने तुम्ही पाहिलं पाहिजे आणि विचार करायला पाहिजे. कोणाला मत द्या, कोण उमेदवार आहेत शिवसेनेचे? विनायक राऊत आले होते का पिंगोळीला? पिंगोळीचे काय प्रश्न समजून घेतले काय? 5 वर्षात इथे पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, इथे अनेक प्रश्न आहेत, समजून सोडवण्याचा प्रयत्न केला नाही केला? ज्या या गावात जातो तिथे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. काय काय ठिकाणी 5-5 वर्षांनी पाईपलाईन टाकून घेतली, पाणी थेंबर येत नाहीये, अशी परिस्थिती आहे. हा विनायक राऊतांनी या जिल्ह्यात मासेमारी आज बंद आहे, उपासमार चालली आहे मासेमारी करणार आहे. काजू उत्पादकांची काजू 160 रुपये गेल्या वर्षी होतं, आता फक्त 90 रुपये आहे, 90 रुपये दर कमी झाले, 70 रुपये किलो मागे कमी झाले. का कमी झाले? तर आयात कर केंद्र सरकारने 5% 2.5% आलं. का परदेशातला काजू यावा? अरे परदेशातला काजू आला तर स्थानिक काजूचं का? त्यांचे दर पडले त्याला कोण जबाबदार? हो, फवारणीचे पण पैसे सुटत नाही, त्याला कोण जबाबदार? का नाही खासदार लोकसभेला उभा राहिला आणि सांगितलं अहो आयात कर कमी करू नका, आमचा शेतकरी अडचणीत येईल काजू उत्पादक. का नाही बोलला हो? एलईडीच्या माध्यमातून होणारी परराज्यातली परदेशातली मासेमारीमुळे स्थानिक मासेमारी बंद झाली आहे. यावर का नाही लोकसभेत आवाज उठवला? माशी मिलिंद कुलकर्णी मागच्या सभेत सारखे लोकांना प्रश्न विचारत होते, काय हो काजूचा आयात कर कमी झाला माहितीये का तुम्हाला? आमच्या खासदारांनी काय केलं नाही म्हणे, एलईडीची मासेमारी होते त्याच्यावर पण खासदार काय करू शकले नाही. कसे करतील, काय करतील? लोकसभेत बोलू शकतो का खासदार? तुम्ही सगळ्यांनी निवडून दिला, बोलू शकतो? कोणत्या भाषेत बोलेल? लोकसभेत बोलायचं दोन भाषा लागतात, एक हिंदी एक इंग्रजी, या दोन भाषा यायलाच पाहिजे तरच बोलू शकतो लोकसभेत. येतं का खासदार विनायक राऊतला हिंदी? येतं का इंग्रजी? शिक्षण काय नॉन मॅट्रिक, मॅट्रिकला दोनदा नापास. सांगा मला, कसा प्रश्न बोलेल? स्थानिक प्रश्न. आज जिल्ह्यात किती प्रश्न आहे? मी हा जिल्हा टँकर मुक्त केला होता. या जिल्ह्यात एकही टँकर लागायचा नाही. मागेल त्याला पाणी मिळत होतं, योजना मिळत होती. बोरवेल असो, विहीर असो, नळपाणी योजना असो, कोणत्याही मार्गाने त्याला पाणी द्यायचं काम मी त्यावेळेला केलं. पण या 5 वर्षामध्ये काय पाण्याचे झरे आटले यांच्या पायगुण बघा. आणि आज अनेक गावात पाण्याची अडचण आहे. सोडवली, बोरवेल दिल्या, बोरवेल देतायत, पाणी देतायत, नाही नाही बांधलं. अहो मी सावंतवाडीच्या तिलारी प्रकल्पातून समुद्र किनाऱ्याची सगळी गावं आहेत ना, वेंगुर्ला, मालवण या माध्यमातून या समुद्रा बाजूच्या गावांसाठी, या गावामध्ये खारं पाणी लोक पितात. जेवढ्या विहिरी काढाव्या खारं पाणी आढळतं, गोडं पाणी नाही आढळत. मग तिलारीच्या धरणातून पाणी आणावं, सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ आणि मग मालवण किल्ल्यापर्यंत ही लाईन पाण्याची न्यायची. 340 कोटीची मी ही पाईपलाईन मंजूर केली, नळ पाणी योजना मंजूर केली. अशोक चव्हाण त्या मुख्यमंत्री होते, त्यांच्याकडून पास करून घेतली. कॅबिनेट सिंधुदुर्गात घेतली होती, खास बाब म्हणून मंजूर करून घेतली. चालूही केली, उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं. केसरकर साहेब पालकमंत्री, मी पालकमंत्री असताना नळपाणी योजना हजारो लोकांना पाणी द्यावं म्हणून चालू केली. या महाशयाने कॉन्ट्रॅक्टरने पैसे दिले नाही म्हणून ती बंद केली. बंद आहे आता ती लाईन. आपले लोक खारं पाणी पितायत, रोगराई होते, याची चिंता पालकमंत्र्याला शिवसेनेच्या नाही. उलट आपल्याला कॉन्ट्रॅक्टरने पैसे द्यावे. कॉन्ट्रॅक्टर बोलला नाही, मी जुन्या दराने पाईपलाईन खरेदीचं टेंडर भरलं होतं, तुम्हाला पैसे देणं मला परवडणार नाही, मी नाही देऊ शकत, काम बंद कर. त्याने बिचाऱ्याने केलं, गेला, कर्नाटकचा होता कॉन्ट्रॅक्टर. हे ह्या प्रवृत्तीचे. सांगा मला, वेंगुर्लातील बंदर, रेडी बंदर, मी उद्योगमंत्री झालो, MIDC मंत्री झालो आणि बंदर मंत्री, तिन्ही खाती माझ्याकडे.
बंदर मंत्री होताना मला अधिकाऱ्यांनी सांगितलं, साहेब तुमच्या जिल्ह्यात दोन मोठी बंदरं होणार आहेत, एक विजयदुर्ग आणि रेडीचं टेंडरला तयार आहे, फक्त MOU करायचं आहे, साहेब तुम्ही परवानगी द्या. मी म्हणलं आणा उद्या, या आठवड्यात आणा, माझी तयारी MOU करायची. आणि मी येणाऱ्या आठवड्यातच MOU केला आणि काम दिलं. किती कोटीची बंदर होणार तर किती कोटीचं? 4,500 कोटीचं बंदर. गुजरातमध्ये गांधीनगरला जे अत्याधुनिक बंदर झालंय त्या धर्तीवर तेवढंच मोठं बंदर आपल्या जिल्ह्यात होणार होतं. परदेशात जाणाऱ्या सगळ्या बोटी आपल्याकडे थांबणार होत्या. परदेशाच्या बोटी इकडे येणार, इथल्या बोटी परदेशात जाणार होते, मासे आंबे बिंबे सगळं घेऊन. काय झालं? याच कारणासाठी पालकमंत्री आणि खासदार गेले, सांगितलं 4,500 कोटीचं हे बंदर आहे, आमचं काहीतरी बघा. तो बोलला मी चोरीचं आणि चुकीचं काम करत नाही, मी कायदेशीर काम करतो, मी पैसे देणार नाही. तो ख्रिश्चन कॉन्ट्रॅक्टर होता, तो बोला मैं पैसा नहीं दूंगा. नाही पैसे बोले, तक्रारी केल्या आणि काम बंद केलं. शेवटी तो सुप्रीम कोर्टात गेला, सुप्रीम कोर्टामध्ये तो जिंकला. आता परत काम चालू आहे. किती सांगू तुम्हाला, किती गोष्टी सांगू. आडारीचे इंडस्ट्री, MIDC शेवटच्या वर्षी 2014ला ऑगस्ट सप्टेंबर महिना होता. आमचे नाडकर्णी नावाचे कार्यकर्ते आहेत, काही शेतकऱ्यांना घेऊन आले, म्हणाले दादा आमच्या दोडामार्गमध्ये मोठ्या प्रमाणात बेकारी आहे, तरुण तरुणींना नोकऱ्या नाही, गोव्याला जातात, बरेच जण मोटारी सायकलवर जाताना अपघात झाले आणि दगावले. आमच्या तालुक्यामध्ये नोकऱ्यासाठी MIDC द्या. मी म्हणलं ठीक आहे, मला जमीन पाहिजे. तो मी आणले शेतकरी. मी विचारलं शेतकऱ्यांना, काय रे बाबानो तुम्ही देणार का जमीन? हो साहेब, लागेल ती जमीन द्या. 500 कारखाने होऊ शकतील एवढी जमीन त्या शेतकऱ्यांनी दिली. ॲक्विशन केली, जमीन संपादित केली, MIDC sanction केली. बांधवांनो सँक्शन केली. MIDC अधिकारी जमिनीची लेवल करू लागले. त्याच काळात निवडणुका आल्या, निवडणूक सत्तांतर झालं, ते पांढऱ्या पायाची माणसं आली, केसरकरने ती MIDC नाही चालू केली. 500 जाऊ दे, एकही कारखाना नाही उभारला. केसरकर आणि या राऊतनी एकही कारखाना उभारला नाही. 5 लोकांनाही नोकऱ्या नाही. 1 लाख तरुण तरुणींना नोकऱ्या मिळणार होत्या. 1 लाख 500 कारखाना. पहा, देणार का मग अशा लोकांना? काय करतायत? फक्त पैसे खायचं काम करतात. कुठे मायनिंग चाललाय, कुठे काम, वाळू पडली, खडी पडली, जातात तिथे. किसका काम आहे, कोणाचं काम आहे, आमचे काय ते बघा. कोण आहे तुम्ही? या जिल्ह्यात दर्जेदार काम होत नाही, कारण कॉन्ट्रॅक्टरला हैराण करतात, पैसे घेतात. कॉन्ट्रॅक्टर मग चोरी करतो आणि मग निकृष्ट दर्जाचं काम करतो. म्हणून इथले रस्ते लवकर खड्डे पडतात, त्याला कारण आहे जबाबदार कॉन्ट्रॅक्टर नाही, हे इथले आमदार, खासदार आणि मंत्री आहे. मंत्री सांगा बांधव. त्यामुळे तुम्ही या वेळेला विचार करा, विचार करा कोणाला मत देणार. बांधवांनो, उमेदवार सांगितलं, नुसतं शिक्षण सांगितलं, त्याच्या दिसण्यावर जाऊ नका. त्याचा स्वभाव, त्याचं वागणं, त्याचं चारित्र्य याचा विचार करा कसा आहे. आता काळोख पडला, रात्रीचा दिसणार नाही, पण स्वभावामध्ये फारच विचित्र आहे. लोकांशी चांगलं वागा. तुम्हाला मागच्याच महिन्याची गोष्ट सांगतो. एअर इंडियामध्ये कामगारामध्ये आपसात काही वाद झाले. एअर इंडियामध्ये, एअर इंडियाची युनियन शिवसेनेकडे आहे. पुढे कंपन्या बंद पडायची आहे ना, तर शिवसेनेची युनियन न्यायची, चालू कंपनी बंद पडते. एवढा पायगुण आहे यांचा. कंपनीमध्ये वाद सुरू झाले, कंपनीचे कामगार उद्धव ठाकरेकडे आले. साहेब म्हणजे आपसात वाद चालू आहे, एक तरी कंपनीची आर्थिक स्थिती चांगली नाही, तर दुसऱ्या बाजूला आपसात वाद चालले, तुम्ही कोणाला तरी पाठवा. हा तर मातोश्रीच्या जवळ राहतो, मातोश्री बाहेर खुर्च्या टाकून बसलेला असतो, बेकार आहे ना, दिल्लीत काम नाही, हिंदीत बोलता येत नाही, इंग्लिशचा पत्ता नाही. याला आज बोलावलं, आणि त्याला विषय सांगितला, एअर इंडियामध्ये असे वाद चालले, तू जाशील का, मिटवशील का? हो जाईन ना. सांगितलं जा तिथे उद्यापासून आणि हा प्रश्न मिटव. होय म्हणे जातो. दुसऱ्या दिवसात जाऊ लागला तिथे. 8-10 दिवस झाले, प्रश्न मिटला नाही. पण तिथला महिला वर्ग मातोश्रीत गेला. रश्मी वहिनी उद्धवच्या मिसेसला भेटला, भेटले सगळेजण. तिथल्या महिला त्यांना म्हणाल्या, वहिनी काही करा पण या तुमच्या विनायक राऊतला आमच्याकडे पाठवू नका, माणूस चांगला नाही, महिलांशी चांगलं बोलत नाही, चांगलं वागत नाही, कृपया आमचा प्रश्न सुटला नाही तर चालेल पण याला पाठवू नका. असा आहे, असा आहे. तू मग म्हणाल काय आहे, दिसतो काय? दिसतो नाही, त्याचा इतिहास फार वेगळा आहे. संसारी एकही एकच नाहीये. जाऊ दे, आपल्याला काय करायचं. आणि म्हणून बांधवांनो तुम्ही विचार करा, तुम्हाला खासदार हवा, लोकहित करणारा, लोककल्याण करणारा, लोकांचे प्रश्न सोडवणारा. हा सिंधुदुर्ग जिल्हा विकासाकडे वाटचाल करतोय. मी पालकमंत्री असताना या जिल्ह्याची दरडोई उत्पन्न 1,40,000 पर्यंत नेलं 2014ला. अहो मराठवाड्यात कुठलाही जिल्हा 1 लाखापर्यंत गेला नाही, विलासरावांचा लातूर पण नाही. सिंधुदुर्ग जिल्हा टँकर मुक्त केला मी. विलासराव 9 वर्ष मुख्यमंत्री होते, 20 दिवसानंतर पाणी येतं. RR Patil सांगलीचे पालकमंत्री होते, 7 दिवसानंतर पाणी येतं. आजही महाराष्ट्रात 15 दिवस, 10 दिवस, 20 दिवस, 7 दिवसांनी पाणी मिळतं. पण आपल्या जिल्ह्यात मी 365 दिवस पाणी मिळेल अशी व्यवस्था केली. अशी व्यवस्था केली म्हणून तर कुडाळला मतं मिळाली नाही, मालवणला मिळाली नाही, आणि म्हणून माझा पराभव झाला. काम करणाऱ्याला आपण मत देत नाही, काम न करणाऱ्या, उपद्व्याप करणाऱ्याला मत देतो. त्यामुळे या लोकशाहीमध्ये लोकांसाठी काम करण्याचं सोडून लोकांना त्रास देणाऱ्यांना मतं दिली जातात, तेव्हा अधोगती होते, प्रगती नाही होत.